आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्तमानपत्र तुम्ही काढा, त्याच्यात पूर्ण पान जाहिरात आहे की नाही…रोज जाहिरात आहे आणि त्या जाहिरातीमध्ये मोदींची गॅरंटी आणखीन काय काय… शेवटी ही जाहिरात कुठून, कुणाच्या खर्चानं, कुणाच्या पैशानं ही दिली जाते याचा विचार केला तर या देशातल्या जनतेच्या पैशाने ही आपली प्रसिद्धी त्या ठिकाणी केली जाते. आणि हे ग्रस्त आज देशाच्या जनतेला गॅरंटी द्यायला निघाली. कशी गॅरंटी? आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन वाढवायचं. माझ्याकडे दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम होतं आणि मला आठवतं आहे की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिपदाची, ती शपथ घेऊन आलो घरी आणि पहिली फाईल माझ्याकडे आली की अमेरिकेतनं गहू आयात करायची. मी सही केली नाही. मी अस्वस्थ झालो की कृषीप्रधान देश म्हणायचा, शेतकऱ्यांचा देश म्हणायचा आणि आमच्या देशाच्या जनतेला गहू आणि तांदूळ हे परदेशात आणायचं, हे चित्र बदललं पाहिजे. आणि तो निर्धार केला. डॉक्टर मनमोहन सिंगांनी आम्हा लोकांना साथ दिली आणि ज्या दिवशी मी दहा वर्षांनी कृषी खात्याचं मंत्रिपद सोडलं त्या दिवशी हिंदुस्थानाच्या शेतकऱ्यांच्या घामानं आणि कष्टानं आणि त्यांना योग्य किंमत देऊन हा देश जगातला दोन नंबरचा गहू तयार करणारा देश झाला. हा देश जगाचा एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला. हा देश जगात दोन नंबरची साखर उत्पादन करणारा हा देश झाला. हे सगळं घडू शकतं. आणि आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट वाढवतो. आता दहा वर्ष होतील मोदींना सत्तेवर येऊन, उत्पन्न दुप्पट वाढले का? एकच गोष्ट वाढली की शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. कष्ट करणारा, काळ्या आईची सेवा करणारा शेतकरी, त्याच्या मालाची किंमत योग्य मिळत नाही, डोक्यावरचं कर्जाचं ओझं फिटत नाही, घराचे थकबाकीमुळं, कर्जबाजारी झाल्यामुळं घरच्या सामानाचा लिलाव निघतो आणि त्यामधून सुटका व्हावी या हेतूनं शेवटी तो शेतकरी बळीराजा आत्महत्याच्या रस्त्यावर जातो. ही शेतकऱ्याला गॅरंटी वरून दिली.
आज बळीराजाला आत्महत्या करण्याचे दिवस मोदींच्या कालखंडामध्ये आले, ही गोष्ट या देशाला शोभणारी नाही आहे.